बाई बघा बघा कशी महाराणीन बसली आहे आणि टी व्ही बघत आहे. घरातले काही कामं वगैरे काही दिसत नाही, काही नाही. दिवसभर मोबाईल आणि दिवसभर टी व्ही. आणि घरचे कामं धंदे कोण करणार? मी एकटी सगळे. आणि आमच्या घरची महाराणीन बाई दिवसभर टी व्ही बघणार. ओ कल्पना, अ मा बाई, सासूबाई, काय झालं सासूबाई? काय झालं अं? सुनबाई काय झालं? कल्पना, तू काही आंधळी गिंधळी झाली का? तुला दिसत नाही का तुझ्या डोळ्यानं? अं? सकाळपासून घरचे कामं धंदे मी एकटी करत आहे. असं नाही का काही कामं धंदे करण्यामध्ये माझं माझी मदत करून काही नाही. हं? सकाळपासून तू टी व्ही बघत आहे. हं? काही घरचे कामं धंदे वगैरे करण्यात माझी मदत कर. हे बघा सासूबाई, मी तुमची सुनबाई आहे, तुमच्या घरातली नोकरानी नाही बरं का. मी पण कामं धंदे करते घरचे. सकाळ झाली होती, कपडे वगैरे आणि भांडे वगैरे मी एकटी घासून दिलं. आता स्वयंपाक वगैरे आणि घरची साफसफाई वगैरे तुम्ही करा. हे ता- हे काम तुमच्या हात करायचे, माझे नाही. माझे जेवढे कामं होते मी ते आपले सगळे कामं केलं. आता तुम्ही आपले कामं करा, स्वयंपाक बनवा. मला क्रिकेट बघू द्या. Don't disturb me, don't disturb me. सुनबाई आपल्या सासूबाईसोबत असे बोलतात का कोणी? आणि कल्पना, माझ्यासोबत हेवा करत आहे का तू कामधंद्याचे? हे बघा सासूबाई, मी तुमच्यासोबत हेवा नाही करत आहे. मी ना आपलं काम सगळे केलं, आता तुम्ही आपले काम करा. हे बघ कल्पना, प्रत्येक घरात घरातली सूनबाई हीच स्वयंपाक बनवते आणि सगळ्या परिवारांना तीच खाऊ घालते बरं का. चल आता माझ्यासोबत भांडण तू करू नको आणि जा आणि लवकर स्वयंपाक बनव. नाही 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 सासूबाई, मी कशाला स्वयंपाक बनवू? मी ना भांडे घासले ना आणि कपडे पण धुतले. कामाबद्दल माझ्यासोबत हेवा नको करू बरं का. हेवा म्हणजे म्हणजे का तुमचं म्हणणं असं आहे का सगळे कामं मी एकटीच करू का? हं? सकाळपासून मीच अं, भांडे घासू, मीच कपडे धुवू आणि मीच अं, स्वयंपाक वगैरे मीच करू, घरातली साफसफाई मी एकटीच करू काय? आणि तुम्ही काय करणार? तुम्ही मस्त लोकांघरी जाणार आणि मांदी बसणार, गोष्टी करणार, हा, आणि एकटं इकडे तिकडे फिरणार. नाही नाही नाही, स्वयंपाक वगैरे तुम्ही बनवा. मी ना माझे जेवढे कामं होते मी ते सगळे कामं मी केली. आता मी काही कामं वगैरे काही करत नाही. मला माझं क्रिकेट बघू द्या, तुम्ही बनवा स्वयंपाक, मी नाही बनवत स्वयंपाक. कशी सून आहे बाई तू, अं? कल्पना, कुणी आपल्या सासूबाई सोबत अशी करते का? अं? स्वयंपाक बनवून घे बाळा, स्वयंपाक बनव. मला नाही जमत स्वयंपाक वगैरे बनवणं. नाही जमत म्हणजे का फक्त जेवण करायचं जमते का? हं? खायला पाहिजे फक्त आणि कामधंदे करायला नाही. हे बघ कल्पना, तुला माझ्यासोबत भांडणं करायचं आहे का? हं? सांगून दे मला तू. हं? माझ्यासोबत तू भांडणं असं करू नको आणि घरचे कामधंदे करू लाग बरं का.
वा रे वा सासूबाई, हो सगळे कामं मी एकटी करणार आणि तुम्ही काय करणार मग? अ बाळा कल्पना, आता मी म्हातारी झाली, माझा हात पाय थकले, मला नाही जमत आता कामधंदे. थोडेफार काही कामात कामं वगैरे मी करून देईन, करणार तुझी मदत करणार, पण अं, जास्त कामं नाही जमत माझ्याशी. मला सगळं माहिती आहे सासूबाई, तुम्ही सगळे नाटका करता. नाटका करता? तुझी आई तुझ्यासमोर अशीच नाटका करते काय? हं? नाही बाळा, मी खरं सांगत आहे. अह, पहिलेसारखं कामं नाही जमत मला. जा बाळा जा, मला लय जोरात भूक लागली आहे, जा जा स्वयंपाक बनव, मला भूक लागली आहे. मला काय करायचं आहे, तुम्हाला भूक लागली आहे तर तुम्हीच बन- बनवा स्वयंपाक आणि तुम्हीच करा जेवण. कल्पना नाही जात का तू? नाही बनवत काय स्वयंपाक? हं? येऊ दे मा पोराला, नाही तुझं नाव सांगितलं तर सांग, नाव सांगतो तुझं. सांगा सांगा, जे काही सांगायचं आहे सांगून दे आपल्या मुलाला. हे भगवान, आजच्या जगामध्ये सगळ्यांच्या घरामध्ये सूनबाई असेच असतात. बघितलं मित्रांनो, बघा आता माझी वय झाली, आता माझे हातपाय सगळे थकले, मला आता फार काही मोठे कामं जमत नाही. तर बघितलं आपल्या सूनबाईला म्हटलं स्वयंपाक बनव, मला भूक लागली. तर बघितलं मित्रांनो माझी सूनबाई कशी करते, बघितल्या? बघा बघा, आता सगळ्यांच्या घरामध्ये ही अशीच गंमत आहे. या नवीन नवीन जमान्यातल्या सूनबाई घरातले एक कामधंदे वगैरे करायला नाही बघत आणि दिवसभर त्या टी व्हीमध्ये आणि मोबाईलमध्ये राहतात. असं नाही की सासूबाईला भूक लागली आहे म्हणून स्वयंपाक वगैरे बनवून आपल्या आई आईवानी समजून, आईसारखी समजून त्याला खाऊ घालू. म्हणून सगळे लोक म्हणतात की सूनबाई सूनबाईच असते आणि आपल्या स्वतःची मुलगी आपली मुलगीच असते. हे बघा सासूबाई, तुम्ही मला ज्ञान सांगा नको, मला सगळं माहिती आहे बरं का. आणि हो, जर मी तुम्हाला माझ्या आईसारखी समजली तर तुम्ही मला आपल्या स्वतःच्या मुलीवानी समजाल काय? नाही, तुम्ही मला एक सुनबाईवानी समजाल, मला सगळं माहिती आहे. हे बघ कल्पना, तुझ्यासारखी माझी एक मुलगी पण होती, तिचं पण लग्न झालं, ती पण आपल्या घरी गेली. हां, पण आता मला माझ्या मुलीच्या रूपामध्ये तू मिळाली आहे. मी म्हणतो की तू माझी सूनबाईवानी नाही तर माझी मुलीवानी माझ्यासोबत राह. असे भांडणं गिंडणं माझ्यासोबत करू नको आणि प्रेमाने माझ्यासोबत राहा. काय म्हणता मित्रांनो, माझं म्हणणं बरोबर आहे का नाही? तर बघितलं मित्रांनो, प्रत्येक घरामध्ये अशीच गोष्ट आहे, सासू आणि सुनेचं असेच भांडण चालत राहतात. तर मित्रांनो, कशी वाटली आमची ही व्हिडिओ तुम्हाला कमेंट करून सांगा. आणि आमची ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल सासू आणि सुनेचा भांडण, तर आम्हाला कमेंट करून सांगा. आम्ही याच्यावर पार्ट टू बनवणार, याचं भाग दोन. जर व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर सांगा आम्हाला कमेंट करून, आम्ही याचा भाग दोन पण बनवणार. आणि सबस्क्राईब करा Dear Marathi यूट्यूब चॅनलला असेच व्हिडिओ बघण्यासाठी आणि शेअर करा आमच्या व्हिडिओला. धन्यवाद.